राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापूर जिल्हा मातंग समाज आयोजित गुणवंत आणि यशवंतांचा सत्कार समारंभ शनिवार दिनांक 13/12/2025 दुपारी ठीक 12 ते 4 या वेळेत करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात भारतीय संविधानाला नमन करून करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुकुमार कांबळे, संस्थापक अध्यक्ष, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय राजू आवळे, माजी आमदार हातकणंगले, PG Sathe, निवृत्त शिक्षण उपसंचालक कोल्हापूर, संदीप कवाळे, माजी स्थायी समिती सभापती मनपा कोल्हापूर, अनिल कवाळे, चेअरमॅन मातोश्री रमाबाई आंबेडकर सूतगिरणी हे होते. गीतांजली साठे हिची MPSC परीक्षा 2024मधून राजपत्रित अधिकारी वर्ग 1 पदी निवड झाल्याबद्दल सुकुमार कांबळे, अध्यक्ष, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया आणि किशोर आवळे, IRS सहाय्यक आयुक्त केंद्रीय GST Navi Mumbai, Sachin Sale, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कोल्हापूर आणि अरुण भिंगारदिवे, उपविभागीय कृषी अधिकारी कोल्हापूर यांच्या शुभ हस्ते शाल, पुष्पगुच्छ, मानाचे स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. यावेळी माननीय सायली भोसले, डॉक्टर सतीश नाईक, पहिलवान जय लोंढे, तुषार वायदंडे, ॲडव्होकेट रणजित कवाळे, ॲडव्होकेट दत्ताजी कवाळे, राजू घाडगे, ॲडव्होकेट वर्षा डोंगरे, PD Awale sir, Yash Shinde, माननीय धैर्यशील शेळिटके इत्यादींचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. तसेच सामाजिक चळवळीत आपले संपूर्ण आयुष्य व्यतीत करणारे दलित महासंघाचे करवीर तालुका अध्यक्ष अनिल मिसाळ यांचा विशेष सत्कार सोहळा साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात मातंग समाज काल, आज आणि उद्या या विषयावर सुकुमार कांबळे, किशोर आवळे, राजीव आवळे साहेब यांनी आपले मनोगते व्यक्त केली. सगळ्यांनी विचारमंथन करून महापुरुषांची विचारधारा अंगीकारून मुलांना शिक्षणाकडे वळवल्याशिवाय तरुणोपाय नाही, नाहीतर भविष्यातील पुढची पिढी आम्हाला माफ करणार नाही असे विवेचन करून सर्व समाजाला संघटित होऊन एकत्रित लढा देण्याचे आवाहन मान्यवरांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक निमंत्रक माननीय लाला नाईक साहेब यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन माननीय प्राध्यापक प्रकाश नाईक यांनी सुंदररित्या केले. या कार्यक्रमासाठी मातंग समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सन्माननीय व्यासपीठ आणि इथे उपस्थित सर्व बंधू भगिनींना सर्वप्रथम माझा नमस्कार. सर्वप्रथम मी जे आयोजक आहेत आणि आपली कोल्हापूर जिल्हा मातंग समाज जे आहे त्यांचा मी खूप खूप आभार मानते की या प्रसंगी त्यांनी माझा जो यश आहे तर त्याचा गौरव केला. मला इथे एवढंच सांगावंसं वाटतं की हे जे पद आहे ते फक्त माझ्या प्रयत्नांचं फलित नाही आहे, तर याच्या मागे भरपूर जणांचं मार्गदर्शन आहे, पाठिंबा आहे आणि आशीर्वाद आहे. आणि ह्या पदासाठी प्रयत्न करताना नक्कीच फुले शाहू आंबेडकर, साळवे, अण्णाभाऊ साठे या सर्वांच्या विचारांवर मी चालत राहिले आणि सध्या या पदावर मी यश प्राप्त केलेलं आहे. मला इथे सांगावंसं वाटतं की मी सध्या स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर या पदावर काम करत आहे, पण तरी पण आपण क्लास 1 या पदासाठी जी पात्रता असताना क्लास 2 या पदावर काम करतोय ही कुठेतरी मनात सल होती. त्यामुळे क्लास 2 पदावर काम करत असताना पण रात्रंदिवस अभ्यास करून कसं क्लास 1 पद मिळवता येईल यासाठी मी सातत्यानं प्रयत्न केले आणि आज माझी निवड झाली आहे, त्याबद्दल मला खूप खूप म्हणजे आनंद होतोय आणि माझ्या घरच्यांचा सपोर्ट यामध्ये खूप होता. आणि मला एवढं सगळ्यांना सांगावंसं वाटतं, मेन म्हणजे आपल्या समाजातील लोकांना, की हा अभ्यास करताना एक प्रेरणा ही पण होती की बाकीच्या समाजांसारखं आपल्याला वडवलोपार्जित संपत्ती वगैरे असा कुठलाच पाठिंबा नाही आहे, तर आपल्याला स्वतःचं स्थान समाजात स्वतः निर्माण करायचं आहे. मग त्यामुळे मला आपल्या जे समाजातील विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या पालकांना पण हे आव्हान करायचं आहे की सगळ्यात स्वस्त आणि फ्री मिळणारी गोष्ट शिक्षण आहे, तर सगळ्यांनी आपल्या पाल्यांना शिक्षण द्यावं आणि जास्तीत जास्त आपल्या समाजातील अधिकारी पुढे यावेत. आणि मला या प्रसंगी सगळ्यांना हेच सांगावंसं वाटतं की आतापर्यंत मी प्रशासनात चांगलं काम केलेलंच आहे, इथून पुढे पण माझ्या हस्ते चांगलं काम होईल. तसेच आपल्या समाजातील जे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मार्गदर्शन वगैरे व इतर काही जी मदत असेल ते मी करेन, ही या प्रसंगी ग्वाही देते. आणि आयोजकांचे खूप खूप आभार, त्यांनी हा माझा सत्कार आयोजित केला आणि मला 2 मिनिटं बोलण्याची संधी दिली. Thank you.